नाशिक पोलीस आयुक्त संदीप कर्णिक यांचे संकल्पनेतून गुन्हे प्रतिबंधासाठी स्टॉप अँड सर्च हा अभिनव उपक्रम सुरू केला आहे. त्याद्वारे रस्त्यावर वाहने थांबून अचानक तपासणी केली जाते. यानुसार आडगाव पोलीस ठाणे हद्दीत दिनांक 7 जानेवारी 2025 रोजी पहाटे 2:30 वाजेच्या सुमारास नववा मैल येथे आडगाव CR मोबाईलचे अंमलदार पवार बाळकृष्ण व गांगुर्डे भाऊराव हे स्टॉप अँड सर्च कारवाई करत होते. हे लाल रंगाचं वाहन मारुती SX 4 क्रमांक MH 02 JP 0123च्या चालकांनी वाहन व थांबवताच स्टॉप अँड सर्च कारवाई करणाऱ्या अंमलदारांच्या अंगावर भरधाव सरळ गाडी घालण्याचा प्रयत्न केला. पोलीस अंमलदार हे बाजूला झाल्यानं त्यांचा जीव वाचला. गांगुर्डे भाऊराव यांनी घटनेचं गांभीर्य ओळखून तात्काळ नियंत्रण कक्षास माहिती देऊन संबंधित वाहन ताब्यात घेण्यासाठी मदतीची मागणी केली. यानुसार नियंत्रण कक्षात कर्तव्यास असणाऱ्या RTPC Sugandha Navale यांनी तात्काळ इतर वाहनांना कॉल देऊन मदतीस पाठवले. यावेळी मदतीसाठी आडगाव DB mobile, Adgaon Peter mobile पर्यवेक्षक एक कर्तव्यावरील पोलीस निरीक्षक डहाके, चेकिंग कर्तव्यावरील पोलीस निरीक्षक पत्की, मुंबई नाका DB mobile, Bhadrakali Peter mobile, Panchavati DB तसेच रात्रगस्त कर्तव्यावरील सहाय्यक पोलीस अंमलदार नितीन जाधव यांनी मिळून अशा 8 वाहनांनी या संशयित वाहनाचा चित्तथरारक पाठलाग केला. संशयित वाहनाचा हा पाठलाग सुमारे 2 ते 3 वाजेपर्यंत सतत सुरू होता. वाहनांचा पाठलाग नववा मैल ते द्वारका, द्वारका ते U turn Amrutdham, Amrutdham U turn ते के के वाघ कॉलेज ते चक्रधर स्वामी मंदिरपर्यंत असा सुमारे 25 किलोमीटर सतत सुरू होता. 2 ते 3 तास सतत 25 किलोमीटर अंतर थरारक पाठलाग केल्यानंतर या संशयित वाहनास ताब्यात घेण्यात आलं. पोलीस दलास यश आलंय. ते ताब्यात घेण्यापूर्वी आरोपीनं पोलिसांच्या 4 वाहनांना धडक देऊन कर्मचाऱ्यांना जीवे मारण्याचा प्रयत्न केला. विशेष म्हणजे हा पाठलाग रात्रीची वाहतुकीच तसेच लोकवस्ती असणाऱ्या परिसरात करण्यात येत होता. त्या दरम्यान पाठलाग करणाऱ्या पोलीस वाहनांची प्राथमिकता ही सदर संशयित वाहनास निर्मनुष्य वस्तीकडे घेऊन जाणे व त्या ठिकाणी त्या वाहनास आणि चालकास ताब्यात घेणं ही होती. त्यानुसार सर्व पोलीस वाहनांनी आपापसात समन्वय ठेवून सदर वाहन निर्मनुष्य वस्तीकडे जाण्यास भाग पाडून कोणत्याही सामान्य नागरिकास तसेच वाहतुकीचा अडथळा होऊ न देता यशस्वीरित्या ताब्यात घेतलाय. 5 पैकी 4 इसम अंधाराचा फायदा घेऊन पळून जाण्यात यशस्वी झाले. एक आरोपी ताब्यात घेण्यास पोलिसांना यश आले. गाडीची झडती घेतली असता वाहनामध्ये 28 किलो गांजा आढळून आला. एक आरोपी अटक व वाहन गांजासह जप्त करण्यात आले. असे एकूण 15 लाख किमतीचा मुद्देमाल जप्त केलाय. आरोपींवर त्यांनी जीवे मारण्याचा प्रयत्न केला म्हणून अंमली पदार्थ बाळगल्याबद्दल गुन्हा दाखल करण्यात आला. इतर आरोपीच्या शोधासाठी पथके रवाना करण्यात आली आहे. या उत्कृष्ट कामगिरीबद्दल माननीय पोलीस आयुक्त नाशिक शहर यांनी अधिकारी व अंमलदार यांना प्रशस्तीपत्रक व रोख रक्कम देऊन गौरव केला आहे. वृत्तसंकलन रफिक सय्यद.
काल दिनांक 7 जानेवारी रोजी रात्रगस्त अधिकारी म्हणून आम्ही कर्तव्यावर होतो. आम्हाला पर्यवेक्षण 1 म्हणून कर्तव्य होतं. साधारण रात्रीचे 2-2:30च्या दरम्यान आडगाव पोलीस स्टेशनचे CR मोबाईलवरतील कर्मचारी भाऊराव गांगुर्डे यांचा कॉल आला की ते एका संशयित वाहनाचा पाठलाग करत आहेत, परंतु ते वाहन थांबत नाही आहे. सदरची माहिती मिळताच आम्ही सुद्धा त्या वाहनाच्या दिशेने गेलो आणि सदर वाहनाचा पाठलाग केला. सदर वाहन जेव्हा आम्ही ताब्यात घेतलं तेव्हा त्या वाहनामध्ये 5 इसम होते. त्यापैकी 4 इसम पळून गेले, एक इसम आम्ही ताब्यात घेतला. सदर वाहनाची तपासणी केली असता वाहनामध्ये गांजा सदृश्य <clears throat> माल <clears throat> मिळून आला. सदरचा माल आणि आरोपी आम्ही ताब्यात घेऊन आडगाव पोलीस स्टेशन यांच्या ताब्यात दिलेला आहे.
आम्ही निलेश पेट्रोल पंपवर होतो. आम्हाला आडगाव CR मोबाईलचा कॉल झाला. CR मोबाईलचा कॉल झाल्यानंतर आम्ही त्याच दिशेने तसंच निघालो आणि जत्रा हॉटेल मार्गे आम्ही पण CRच्या मदतीला गेलो आणि पाठलाग सुरू केला आणि पुढे गाडी चक्रधर दत्त मंदिर आहे त्याच्यासमोर गाडी ती पकडली आणि ती शेरू चहावाले त्याच्या शेजारी समोर शेरू चहा.
मी पोलीस हेड कॉन्स्टेबल परदेशी, माझ्यासोबत पोलीस कॉन्स्टेबल बाहीकर, आम्ही आडगाव DB मोबाईलमध्ये समर्थनगर भागात पेट्रोलिंग करत होतो. दरम्यान आडगाव CR मोबाईलने एक कॉल दिला की एक लाल रंगाची कार ही त्यांना न जुमानता हायवेच्या दिशेने येत आहेत. मग आम्ही लागलीच जत्रा हॉटेल या ठिकाणी पॉईंटवर आलो, जत्रा हॉटेल पॉईंटवर आलो आणि एक 2-3 सेकंदामध्ये एक लाल रंगाची कार आली आणि तिने आम्हाला कट मारला. लगेच गांगुर्डेने पुन्हा एक कॉल दिला की हीच ती गाडी आहे. मग आम्ही तिला कंटिन्यू फॉलो केलं आणि पुढे कंट्रोलला त्या गाडीचं पूर्ण वर्णन, मेक, गाडी कोणत्या कंपनीची आहे आणि गाडीचा नंबर देऊन मग त्या गाडीला पुढे फॉलो केलं. मग द्वारकेपर्यंत बाकी गाड्या ऍड झाल्या. कंट्रोल त्याला पुढे आदेश देत राहिले.
आम्ही पेट्रोलिंगला लाखलगावला निलेश व गौरव पेट्रोल चेक करत होतो. त्या ठिकाणी आम्हाला CR मोबाईलचा कॉल झाला एक संशयित वाहनाबद्दल. आम्ही तात्काळ पेट्रोल पंपावरून निघालो आणि जत्रा हॉटेल मार्गे गाडीचा पाठलाग सुरू केला व चक्रधर स्वामी मंदिराजवळ गाडी पकडली व तिथे आमचं थांबलो.
आम्ही रात्री आडगाव पोलीस स्टेशनमध्ये CR मोबाईलमध्ये मी आणि पोलीस कॉन्स्टेबल 110 पवार असे रात्रव्यवस्था करत असताना 9 मैल येथे पोहोचलो. तेथे एक संशयित वाहन दिसले. पवार यांनी मला ती सदर गाडीच्या बाबत सांगितले. तरी गाडी मी थांबवण्याचा प्रयत्न करत असताना ती गाडी न थांबता आडगाव पोलीस स्टेशन मुंबईच्या दिशेने पळू लागली. त्या दरम्यान मी आडगाव पेट्रोल मोबाईलचं लोकेशन घेऊन त्यांना कळविले व पुढे मदतीसाठी DB mobile यांना कळविले. नंतर ती गाडी न थांबल्यामुळे पुढे अजून मदतीची आवश्यकता असल्याने कंट्रोलला कॉल देऊन पुढील पोलीस स्टेशनच्या सर्व गस्तीवरील वाहनांना माहिती देऊन कंट्रोलने कळविले. तरी सदरचे वाहन हे द्वारका येथून परत रिटर्न टर्न मारून आडगाव पोलीस स्टेशनच्या हद्दीत रस्त्याचं काम चालू होते, तिथे डेड पॉईंटला ती थांबली. त्यातले 4 लोक पळून गेले, एक आरोपी आम्ही स्वतः पकडलेला आहे.
मी WPC Sugandha Navale नियंत्रण कक्ष इथं नेमणुकीस असून रात्री चॅनल नंबर 3च्या ड्युटीकरता कर्तव्यावर हजर होते. हजर असताना त्या दरम्यान 2च्या दरम्यान आडगाव CR mobile यांना एक संशयित वाहन आढळून आले. त्या वाहन थांबत नसल्या कारणाने त्यांना इतर मोबाईल्स, इतर वाहनांची मदतीची आवश्यकता होती. आपण त्याचप्रमाणेच मी त्यांना इतर वाहनांना सूचना देऊन त्यांना रवाना केले आणि सदरचे वाहन थांबत नसल्या कारणाने त्यांचा व्हिडिओ तयार, त्या वाहनाचा व्हिडिओ तयार करण्यास सांगितले आणि सदरचे वाहन हे साधारण 2:30 ते 2:45च्या दरम्यान डिटेक्ट करण्यात आले. आडगाव येथे श्री चक्रधर स्वामी मंदिर या ठिकाणी डिटेक्ट करण्यात आले ते.
रात्री 2:30 ते 3 दरम्यान आडगावकडून नवा मैलकडे जात असताना टर्न मारत असताना एक कार संशयितरित्या थांबली होती. आम्ही तिथे पेट्रोलिंग करत येत असताना ती संशयितरित्या निघाली. तेव्हा मी पोलीस हवालदार 159 गांगुडे दादा यांना सांगितले की संशयितरित्या गाडी तिथून निघालेली आहे. त्याच्यावरून गांगुडे दादा यांनी तिला थांबवण्याचा प्रयत्न केला, पण ती गाडी थांबली नाही. त्याच्यावरून गांगुडे दादांनी कंट्रोल यांना कॉल दिला व आम्ही पाठलाग सुरू केला त्या गाडीचा.
आता एवढं सर, एवढं निघाला केलं. अरे बाप रे बाप. हो, मागं शेट गेला बाहेर. हळू, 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 हळू. तिकडं काहीच दिसेना बाबा. पुढे गेला, पुढे गेला. भेटला. उतर, उतर, उतर.